श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा तेरा ऑगस्ट रोजी आहे दुसरा श्रावणी मंगळवार. श्रावणातील प्रत्येक दिवसाचं महात्म्य अनन्यसाधारण आहे. धार्मिक, सांस्कृतिक, नैसर्गिक, आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असणारी विविध व्रतवैकल्य सण श्रावणात साजरे केले जातात. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी सुवासिनी मंगळागौरीचे व्रत करतात. यंदाच्या दुसऱ्या श्रावणी मंगळवारी दुर्गाष्टमी आहे. या दिवशी श्रावणात दुर्वाष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आहे. दुर्गाष्टमी आणि दुर्वाष्टमी व्रतामुळे दुसऱ्या श्रावणी मंगळवारचे महत्त्व वाढलेले आहे. मराठी महिन्याच्या प्रत्येक शुद्ध अष्टमीला दुर्गाष्टमी असते. हा दिवस दुर्गा देवीला समर्पित असल्याचे सांगितले जाते. या दिवशी देवीची विशेष पूजा, उपासना, नामस्मरण केल्याने शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. श्रावणातील दुर्गाष्टमी विशेष ठरते, कारण श्रावणातील अष्टमीला दुर्वाष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आहे. दुर्वाचे महत्त्व आणि महात्म्य अधोरेखित करणे हे व्रत असल्याचे म्हटले जाते. आणि म्हणूनच आपल्याला दुर्गाष्टमीला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपाय करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला इथे फक्त एक फळ अर्पण करायचे. हे फळ अर्पण केल्यामुळे आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व संकट, सर्व अडचणी तर दूर होणारच आहेत, पण फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावणमध्ये येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्वाष्टमी व्रत हे केलं जातं. दुर्वाष्टमीमध्ये दुर्वांबरोबर शिवपार्वती आणि गणपती बाप्पांची पूजाही केली जाते आणि दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीची पूजाही केली जाते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा, सेवा आणि आराधनाही करायची आहे. हिंदू धर्मात कुलदेवीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कुलदेवी ही कुळाचं रक्षण करणारी असते, त्याचबरोबर वंशवृद्धी करणारी असते. म्हणून प्रत्येकाने आपल्या कुलदेवीचं दररोज नामस्मरण हे केलं पाहिजे. कुलदेवीची पूजा विधीनुसार केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहते. त्यांच्या आशीर्वादाने वंश आणि प्रतिष्ठा सुरक्षित राहते. असे मानले जाते की कुटुंबातील देवतांची पूजा केल्याने कुटुंबात महान मुले जन्माला येतात. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची नित्यनेमे पूजा आणि सेवा केल्याने आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. कुटुंबात अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही.
दुर्गाष्टमीच्या दिवशी घरच्या स्त्रीने आवर्जून व्रत हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीने लेपनसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन हे करायचं. आता तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता तुमच्याकडे मूर्ती पण नाही आहे, टाक पण नाही आहे, मग काय करायचं? मग एक सुपारी घ्यायची, तामणामध्ये त्याला जलाभिषेक करून घ्यायचा, पुन्हा त्या सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचं, त्या सुपारीला पुन्हा तामणामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण करून आपल्याला त्या सुपारीला जे आहे ते कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. आपल्याला आपला मधलं बोट, त्याचबरोबर अंगठा आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. ह्या तीन बोटाने आपल्याला कुंकुमार्चन हे पायापासून डोक्यापर्यंत करायचं आहे. जेव्हा आपण कुंकुमार्चन करणार आहे तेव्हा तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहिती असेल तर त्याचं नामस्मरण करा किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला देवीवर कुंकुमार्चन हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा करायचा. एकच बैठकीमध्ये आपल्याला हा पाठ जो आहे तो करायचा. एक तर तुम्ही सकाळी करा किंवा ही कुंकुमार्चनाची सेवा करून झाल्यानंतर लगेचच करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळीसुद्धा ह्या पाठाचं पठण हे करू शकतात. ही अतिशय उच्च कोटीची सेवा. ही सेवा केल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधी कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येत नाही. आपल्या कुटुंबामध्ये नेहमी भरभराट होते. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आता जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पाठ करणं अवघड वाटत असेल तर तुम्ही सिद्ध कुंचिका स्तोत्राचं पठण केलं तरीही चालणार आहे. सिद्ध कुंचिका स्तोत्राचं तुम्हाला अकरा वेळा पठण हे करायचं. जर तुम्ही ह्या स्तोत्राचं अकरा वेळा पठण केलं तर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्या एवढं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्याला चमित चमत्कारिकरित्या आपल्या दुःखापासून सुद्धा मुक्तीही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीचं जेवढं जास्त नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण हे करायचं. प्रत्येक देवीचं एक मंत्र असतं, त्या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. आता तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र नाही माहिती असेल तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. नवार्णव मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. ह्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. ह्या छोट्या छोट्या सेवा आहेत, पण या सर्व सेवा केल्यामुळे आपली कुलदेवता जी आहे ती आपल्यावर प्रसन्न होते आणि जर आपल्यावर कुलदेवीचा कृपा आशीर्वाद असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य हे राहत नाही. आता ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला एक प्रभावी उपायसुद्धा करायचा. हा उपाय तुम्हाला का करायचा आहे तर बघा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये कधीतरी कोणाच्याबद्दल द्वेष हा निर्माण होतोच. कोणाची प्रगती झाली का ती कोणाला पाहवत नाही, त्यामुळे त्या जळावृत्तीमुळे सुद्धा आपल्यामध्ये काही दोष हे निर्माण होत असतात आणि ह्या दोषांना सुद्धा तामसी वृत्तीही म्हटली जाते. आणि देवी दुर्गाने महिषासुराचा वध केला होता, तो सुद्धा तामसी वृत्तीचा होता. आणि आपल्यामध्ये असणारी जी तामसी वृत्ती आहे त्याचा आपल्याला नाश करण्याकरता हा उपाय करायचा. जेव्हा आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तेव्हा आपली शंभर टक्के प्रगतीही होणार आहे. आणि म्हणूनच ज्या फळाला आपल्याला अर्पण करायचं आहे की जे फळ आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे कोहळं. कोहळं हे फळ आहे. आता हे तुम्हाला सहज कुठेही भेटून जाणार आहे. आता प्रत्येक भागामध्ये कुठे मिळते हे ज्याला त्याला माहिती असेल. आमच्या इथे कुठे मिळते हे मला माहिती आहे. तर ते कोहळं जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरावर किंवा दुकानावर किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असणारी वाईट शक्ती किंवा नजरदोष यापासून संरक्षणासाठी सुद्धा कोहळ्यापासून काही उपाय हे केले जातात. पण हा उपाय आपल्याला आपल्यामध्ये असणारी जी वाईट वृत्ती आहे, तामसी वृत्ती आहे, त्याचा नाश करण्याकरता करायचा आहे. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, ह्या कोहळ्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचे. ह्या कोहळ्याला आपल्या समोर ठेवायचे. ह्या कोहळ्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आणि त्यानंतर आई भगवतीला म्हणजे आपल्या कुलदेवीला किंवा दुर्गा देवीला आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे की ह्या कोहळ्याबरोबर मग आमच्यामध्ये असणारी जी पण तामसी वृत्ती आहे, म्हणजे आमच्यामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य, संकट आहेत, ती सर्व ह्या कोहळ्याबरोबर निघून गेली पाहिजे आणि आमच्या संपूर्ण कुटुंबाची भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आणि त्यानंतर हे कोहळं आपल्याला तिकडनं उचलायचं आणि उचलल्यानंतर आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या दुर्गादेवीच्या मंदिरामध्ये जायचं. आता तुमच्या इकडे दुर्गादेवीचं मंदिर नाही, मग काय करायचं? मग तुम्ही कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे. मंदिरामध्ये जाताना आवर्जून देवींना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला घेऊन जायच्या. देवीची पूजा केल्यानंतर विधिवत आपल्याला देवीला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहेत. फुलं घेऊन गेली असेल तर ती अर्पण करायची आहेत. मिठाई घेऊन गेली असेल तर ती अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर हे कोहळं आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आणि देवीसमोर आपल्याला ठेवायचं. ठेवताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे की आपल्यामध्ये असणाऱ्या ज्या वाईट शक्ती आहे त्याचा नाश होऊन आपल्या घराची संपूर्ण भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे देवीला प्रार्थनाही करायची आणि त्यानंतर ते कोहळं तिथेच ठेवायचं आहे आणि आपल्याला बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर देव प्रत्येक देवळाच्या इकडे पाणी हे असतं, तिकडे आपल्याला स्वच्छ हात पाय धुवायचे, डोक्यावरनं पाणी टाकायचं आणि त्यानंतर आपल्या घरी हे यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की ह्यामुळे हा उपाय केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, नजरदोष आहे, करणीबाधा आहे, जी पण वाईट वृत्ती असेल ती सर्व नाश होते. आणि जेव्हा आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तेव्हाच आपली भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.